जय श्री शनीश्वराय नमः. आज आपण शनीची साडेसाती म्हणजे काय हे जाणून घेऊया. शनी ग्रहाच्या साडेसातीचा कालावधी साधारणतः 7.5 वर्षांचा असतो. हा कालावधी प्रत्येक व्यक्तींच्या जीवनात आव्हानात्मक आणि बदलात्मक असतो. जेव्हा शनी ग्रह स्वराशीपासून प्रथम म्हणजेच पहिल्या, द्वितीय म्हणजे दुसऱ्या किंवा द्वादश म्हणजे 12व्या स्थानी असेल तर शनीची साडेसाती सुरू असते. जेव्हा शनी स्वराशीपासून 12व्या स्थानी येतो तेव्हा साडेसातीचा उदयकाल सुरू होतो. तसेच स्वराशीमध्ये असेल तेव्हा तो स्थिर असतो आणि द्वितीय स्थानी आल्यानंतर साडेसातीचा अंतकाल सुरू होतो. प्रत्येक राशीमध्ये शनिग्रह साधारणतः 2.5 वर्षे राहतात. सद्यस्थितीला मकर, कुंभ आणि मीन या राशींना शनीची साडेसाती सुरू आहे. कारण सध्या शनि ग्रह कुंभ राशीत असून 29 मार्च 2025 पर्यंत ते कुंभ राशीतच असतील. अनुक्रमे मकर राशीला द्वितीय स्थानी, कुंभ राशीला प्रथम व मीन राशीला द्वादश स्थानी शनिग्रह आहेत. म्हणून मकर राशीची साडेसाती संपत असून कुंभ आणि मीन राशीला साडेसाती तशीच राहील आणि मेष राशीला यावर्षीच 29 मार्च 2025 पासून साडेसातीची सुरुवात होईल. पुढील व्हिडिओमध्ये आपण 29 मार्च 2025 रोजी होणाऱ्या शनी पालटाचे फळ सर्व राशींसाठी जाणून घेऊ. तसेच साडेसातीवर करावयाचे उपाय आणि उपासना याबद्दल सविस्तर माहिती घेऊ. आम्ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन जरूर दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. धन्यवाद.